अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मार्गशीर्ष महिना सुरू झालेला आहे आणि या मार्गशीर्ष महिन्यामध्ये येणारा गुरुवार हा पहिला गुरुवार आहे आणि आपण सर्व महिला गुरुवारचे व्रत करत असतो. आता जे पहिल्यांदा व्रत करत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. गुरुवारच्या पूजेची मांडणी कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे आणि दुसऱ्या दिवशी या पूजाला म्हणजे या पूजेची उत्तर पूजा कशी करायची, ही पूजा उचलायची कशी, याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. या ठिकाणी मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण अनेक व्रत आणि वैकल्य करत असतो. आता दत्त जयंती सप्ताह येणार आहे, त्याचसोबत आपण स्वामी चरित्राचे पारायण देखील करत असतो आणि हा संपूर्ण महिना हा आपल्याला माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंच्या सेवेमध्ये अर्पण करायचा असतो. संपूर्ण मार्गशीर्ष महिना आपण सेवा करत असतो, त्यामध्येच मार्गशीर्ष गुरुवारचे व्रत देखील येते. कोणी वैभव लक्ष्मीचे उपवास करत असतं तर कोणी माता महालक्ष्मीचे उपवास करत असतात. आता मार्गशीर्ष गुरुवार हा पहिला गुरुवार आहे. या गुरुवारी मांडणी कशी करायची तर बघा, या ठिकाणी आपल्याला सकाळी लवकर उठून अंघोळ करून आपल्या देवांना म्हणजे आपले जे रोजचा देवारा आहे त्या देवांना अंघोळ घालून देवाची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आता तुम्ही जर कामाला जात असाल किंवा तुम्हाला दिवसभरात वेळ नाही मिळाला आणि मग संध्याकाळी तुम्ही ही पूजा करू शकता का? हो, तुम्ही पूजा करू शकता. तुम्ही ही पूजा सकाळी, दुपारी, संध्याकाळी केव्हाही करू शकता. दिवसभरामध्ये ज्या वेळेस तुम्हाला वेळ मिळेल त्यावेळेस ही पूजा तुम्ही करू शकता. त्यानंतर या व्रताची मांडणी घरातील कोणीही व्यक्ती करू शकतं. समजा उपवास करणारी महिला कामाला जाणारी असेल आणि त्यांच्या घरी त्यांचा मुलगा, मुलगी किंवा पती जे कोणी असेल त्यांनी ही मांडणी करून जरी ठेवली ना तरीही चालते. म्हणजे येणारी महिला फक्त व्रत व्रताचे जे काही माहिती दिलेली आहे, जी कथा दिलेली आहे ती वाचन करून आरती करून उपवास सोडू शकते. असंही तुम्ही केलं तरीही चालतं. आता सर्वप्रथम मांडणी कशी करायची हे आपण बघूया. या ठिकाणी आपल्याला एक पाट घ्यायचा आहे. पाटावर तुम्ही कोणतंही नवीन वस्त्र घेतलं तरीही चालणार आहे. वस्त्र टाकून घ्यायचं आहे, त्या पाटाखाली स्वस्तिक तुम्हाला काढायचं आहे आणि त्यानंतर त्याच्यावर पाट ठेवून हे वस्त्र ठेवून घ्यायचं आहे. आता वस्त्रावर तुम्ही जसं फोटोमध्ये बघत आहात, एक ठिकाणी तुम्हाला तांदूळ ठेवून घ्यायचे आहे आणि तांदळावर तुम्हाला कलशाची स्थापना करायची आहे. आता या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच व्यक्तींच्या घरामध्ये देवघरामध्ये आपण कलशाची स्थापना केलेली असते. तोच कलश घेऊन इथे ठेवायचा का तर नाही, तो कलश तुम्हाला घ्यायचा नाही. तो आपल्या कुलदेवतेसाठी असतो किंवा आपण देव्हाऱ्यामध्ये कायम स्वरूपात मांडलेला असतो, तो तुम्हाला घ्यायचा नाही आहे. या ठिकाणी दर गुरुवारी कलशाची स्थापना तुम्हाला करायची आहे. माता महालक्ष्मीसाठी तो कलशाची स्थापना आपण करत असतो. आता या ठिकाणी एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्या तांदळावर ठेवायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी भरून घ्या. एक रुपया आणि सुपारीचं सुपारी टाकायची आहे. त्याच्यामध्ये तुम्ही पाच प्रकारच्या झाडांची पानं घेतली तरीही चालणार आहे. नाही पाच प्रकार मिळाले तर फक्त आंब्याचे पाच पानं घेतले तरीही चालतात किंवा खाऊचे पाच पानं घेतले म्हणजेच काय तर जे विड्याचे पानं आहेत त्याचे पाच पानं घेतले तरीही चालणार आहे. त्यावर तुम्हाला नारळ ठेवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कलशाची स्थापना करायची आहे. आता ही तर साधी सिंपल कलश स्थापना आहे, एवढंच तुम्ही केलं तरीही चालतं. परंतु बरेच जण जसं आपण नवरात्रा नवरात्राला घटाची स्थापना करून घटाला देवीसारखं सजवत असतो, त्याच ठिकाणी तुम्ही जर तसेही या घटाला सजवले ना तरीही चालते. तुम्हाला जेवढी छान आवड आहे त्या आवडीप्रमाणे तुम्ही या घटाला सजवलं तरीही चालणार आहे. अशा प्रकारे तुम्ही मुकुट लावू शकता. त्याच्यानंतर छान असा गजरा वेणी आणली असेल तर त्याच्यावरून ती ठेवून घ्यायची आहे. आणि जसं आपण देवीला सजवतो त्याप्रमाणे या कलशाला, या घटाला तुम्हाला सजवून घ्यायचं आहे. आता यानंतर तुमच्याकडे माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल ते तुम्ही ठेवून घ्या. त्याच्यानंतर पान ठेवायचं आहे, खाऊचं पान, आणि त्याच्यावर तुम्हाला गणपती बाप्पा यांची स्थापना करायची आहे. तांदूळ ठेवायचे, गणपती बाप्पा त्याच्यावर स्थापना करून घ्यायची. आणि जी पूजेची पुडी मिळते ज्याच्यामध्ये काजू, बदाम, खा सॉरी बदाम, खारीक, खोबरं हे जे पाच वस्तू असतात ती पुडी जी असते ती त्या ठिकाणी ठेवून घ्यायची आहे. आणि कोणतंही फळ तुमच्याकडे असेल ते फळ तुम्ही ठेवून घ्या. त्याच्यानंतर माता महालक्ष्मीच्या व्रताचं एक छोटंसं पुस्तक मिळतं, त्याला आपण ग्रंथ म्हणतो. त्याच्यामध्ये जी कथा दिलेली असते ते आपल्याला लागणार आहे, तो ग्रंथ आपल्याला लागणार आहे, ते त्या ठिकाणी ती प्रत जी असते ती आपल्याला लागणार आहे, ती इथे या ठिकाणी तुम्ही ठेवून घ्यायची आहे, कारण आपल्याला कथा वाचण्यासाठी तीच माता महालक्ष्मीची प्रत लागते. आता बघा या ठिकाणी दिवा पेटवायचा आहे आणि त्यानंतर पूजा कशी करणार, तर तुम्ही जी कलशाची स्थापना केली आहे त्याची पूजा करायची आहे, दिवा पेटवला आहे त्याची पण पूजा करायची आहे, गणपती बाप्पांची स्थापना केली त्यांची देखील पूजा करायची आहे आणि माता महालक्ष्मीच्या फोटोची, मूर्तीची तुम्हाला पूजा करायची आहे. यांना अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर त्यांना फूल वाहायचं आहे, तुम्हाला धूप ओवाळून घ्यायचं आहे, दिवा ओवाळून घ्यायचा आहे. खडी साखरेचा प्रसाद तुम्ही ठेवला तरीही चालतो किंवा दूध आणि साखर एकत्रित करून तुम्ही प्रसाद ठेवला तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने तुम्हाला मांडणी करून घ्यायची आहे आणि मांडणी करून तुम्हाला अशी पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर जी प्रत आहे त्याच्यामध्ये माता महालक्ष्मीची कथा दिलेली आहे आणि त्याच्यानंतर महालक्ष्मी अष्टक पण दिलेला आहे. तर हे महालक्ष्मी अष्टक पण तुम्ही म्हणायचं आहे आणि कथा देखील तुम्हाला वाचायची आहे. कथा वाचून झाल्यानंतर त्याच पुस्तकामध्ये, त्या ग्रंथामध्ये शेवटी आरती दिलेली असते, ती आरती तुम्हाला म्हणायची आहे. आरती म्हणून झाल्यानंतर जे काही आपल्या घरामध्ये बनवलेलं आहे जेवण त्याचा नैवेद्य तुम्हाला या ठिकाणी ठेवायचा आहे. अशा पद्धतीने मार्गशीर्ष गुरुवारची पूजा करायची आहे. म्हणजेच काय, मांडणी साधी सोपी आहे, ती मांडणी तुम्ही करायची आहे. त्याच्यानंतर अशी जशी पूजा मी सांगितली तुम्हाला तशी करून घ्यायची आहे आणि या ठिकाणी कथा वाचून नैवेद्य ठेवायचा आहे. आता ही पूजा झाल्यानंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा कशी करायची आहे, तर जे जे साहित्य तुम्ही घेतलं आहे, माता लक्ष्मीचा फोटो त्याच्या त्याच्या जागेवर ठेवायचा, कलशाचं नारळ पुन्हा दुसऱ्या गुरुवारी तुम्हाला घ्यायचं आहे, त्याच्यामुळे ते व्यवस्थित ठेवून द्यायचं. त्याच्या खालचे तांदूळही तुम्ही कशात तरी ठे ठेवून ते पुन्हा वापरले तरी चालेल, किंवा मग तुमच्याकडे पशुपक्षी तुमच्या गॅलरीत येत असेल, कुठे येत असेल तिथे त्यांना खाण्यासाठी ठेवलं तरीही चालेल. जे पाणी आहे कलशातलं ते तुम्ही तुमच्या जिथे पाय पडणार नाही अशा झाडाला टाकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर जे फळ आहे ते तुम्ही घरातल्या व्यक्तींनी खाल्लं तरीही चालणार आहे. अशा पद्धतीने हे सगळं साहित्य तुम्ही जागेवर ठेवून घ्यायचं आहे. दुसऱ्या गुरुवारी पुन्हा तुम्हाला हेच साहित्य पूजेसाठी घ्यायचं आहे. फक्त तुम्हाला पानं नवीन आणायचे, फळ तुम्ही पुन्हा आणू शकतात. बाकी मांडणी जशी केली आहे तशीच दर गुरुवारी मांडणी तुम्हाला करायची आहे. या सर्वांमध्ये पूजा करताना ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे. ज्यांना माता लक्ष्मीचा अवघड मंत्र येत नाही त्यांनी हा सोप्यातला सोपा मंत्र म्हणायचा आहे. त्याच पद्धतीने जसा मी सांगितला तसा म्हणायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः असा मंत्र म्हणत संपूर्ण पूजेची तुम्हाला पूजा करायची आहे. जी मांडणी केली आहे त्याची पूजा करायची आहे. आता या प्रथेमध्ये म्हणजे या पुस्तकामध्ये सुरुवातीला सुद्धा माता महालक्ष्मीचा मंत्र दिलेला आहे, तो वाचून तुम्हाला म्हणता आला तर तोही म्हटला तरीही चालणार आहे. हा अतिशय प्रभावी मंत्र आहे, तो तुम्हाला म्हणायचा आहे. अशा पद्धतीने दर मा मार्गशीर्ष गुरुवारची पूजा तुम्हाला करायची आहे. दर गुरुवारी तुम्हाला अशीच पूजा करायची आहे. आता याचं उद्यापन कसं करायचं आहे याचा सेपरेट व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईल, त्यासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.